आनंदाचा क्षण आहे. आपण या आनंदाच्या क्षणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला सभागृहामध्ये. त्याचप्रमाणे ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे आमचं जे गाव आहे, आमचे पंचक्रोश आहे, तालुका आहे, जिल्हा आहे आणि आमचा समाज आहे, त्यांच्या यामध्ये आम्ही सुशिक्षित आणि एक सुसंस्कृत चांगला व्यक्ती म्हणून यांच्याकडे आम्ही बघून मोठे झालो सर्व. आम्हाला जर कोणाचं म्हणजे कोणाला फॉलो करणार तुम्ही, कोणाकडे बघून तुम्ही सांगणार की बाबा ह्या माणसासारखा हो, तर गावामध्ये ह्यांची उदाहरणं द्यायची. म्हणजे अत्यंत खडतर परिस्थितीतून, म्हणजे बोलतात ना शून्यातून विश्व निर्माण करणं. मुंबईला येताना मला वाटतं हाफ चड्डीवरती ते आलेले असतील असं माझा अंदाज आहे. आणि त्यांचा जो प्रवास आहे म्हणजे सांगायला माणसाने कधी लाजू नये की लोकांचं मला वाटतं काम करून ते मोठे झालेले आहेत तिथपर. म्हणजे प्रवास बोलतात ना, त्यांच्यावरती एक पुस्तक निघेल, मी कसा घडलो, त्यांच्यावरती खरोखर एक पुस्तक निघेल. आणि त्यांनी ह्या सेंट्रल लाईनला आमच्या आमचा जो परिसर आहे, आमचा गाव आहे, इकडे राहणारा कोणी नाही, हे एकटेच ह्या साईडला राहणारे सर्व. आमचा सांताक्रूज ते बोरिवलीपर्यंत आमचं सर्व म्हणजे आमचे जे नातेवाईक आहे मंडळी आहे सर्व तिकडे राहतात. आणि कुठला पण कार्यक्रम, सार्वजनिक कार्यक्रम असू दे, ते कधी तब्येतीचं कारण देणार किंवा वैयक्तिक कुटुंबाचं कधी त्यांनी कारण दिलेलं नाही. आम्ही कधीही त्यांना कॉल केला म्हणजे दादा तुम्हाला यायचं आहे, ते लगेच धावून यायचे. आणि कधी ते त्यांच्या तब्येतीचं कारण निघालं तर ते कधीच आमच्या गावातल्या लोकांना कधी सांगायचे नाही का मी आजार आहे वगैरे. म्हणजे आनंदाचे क्षण सांगायचे, दुःखाचे क्षण त्यांनी कधीच सांगितले नाही आम्हाला. मुलींना चांगलं त्यांनी शिकवलं. आम्ही उदाहरण देतो गावामध्ये की तुम्हाला जर एक पालक म्हणून जबाबदारी घ्यायची असेल तर त्यांची ह्यांच्यासारखी घेतली पाहिजे. आणि त्यांनी नंतर आम्ही जो सामाजिक लढत लढतो तेव्हा नेहमी संपर्कात असतात. कधी फोन आमचा गेला नाही तर आम्हाला सांगणार की अरे आम्हाला आम्हाला तरी आठवण करा, आम्हाला जरी आठवण झाली तर स्वतःहून कॉल करणार. एवढा समन्वय ठेवतात, एवढे संबंध ठेवतात. आणि दुसरं अजून एक कारण सांगतो की ह्यांच्या जी पिढी होती ती ग्रामीण ठिकाणी सर्व व्यसनाधीन होती. म्हणजे व्यसनाधीन दोन पैसे आले की तो कसा तिथे बसेल आणि कसा तो मार्गाला लागेल हे हे त्यांनी त्यांनी सुद्धा डोळ्याने पाहिले. त्या लोकांना सुधारण्याचं काम करायचं असेल तर स्वतः पहिला निर्व्यसनी राहायला पाहिजे. आणि हा त्याने तो आदर्श आम्हाला घालून दिला. कधीच ते त्या व्यसनाच्या आहारी गेले नाहीत. एवढं खूप चांगला मोठा आदर्श. त्यांची जी पिढी आहे ते सांगतील स्वतः, त्यांची पिढी आहे ती तरुण वयामध्ये जग सोडून गेली, म्हणजे सर्व काही आहे आणि व्यसनच्या आहारी लागल्यामुळे त्यांनी तो आम्हाला आदर्श दिला. त्यांनी तो आदर्श दिला म्हणून त्यांच्याबरोबर काम करणारे सगळेचे सगळे तरुण निर्व्यसनी राहिले. आणि आमच्यासारखे शेकडो तरुण आहे गावामध्ये, ते निर्व्यसनी आहेत, व्यसन नाही त्यांना कुठलंच नाही, सिगारेट तंबाखू कुठलंच व्यसन नाही. तर या ही जर पिढी जर घडली नसती तर ती पिढी घडणार नाही. माणूस अनुकरण करतो. दुसरं, ते गावामध्ये कलाकार आहेतच, तर आमच्याकडे जेवढे कलाकार आहेत सत्तर ऐंशी शंभर कलाकार, त्याच्यामध्ये यांना सुपरस्टार पदवी आहे, त्यांना कुठलंही काम द्या. आणि आम्हाला जे लोक बोलवतात गावामध्ये असं लोककला सादर करण्यासाठी, तर ते पहिले विचारतात की तुमचे ते तुषार कांबळे आहेत का तुमच्या नाटकामध्ये, असे विचारतात. मग आम्ही यांना टाईम नसेल तर आम्ही यांच्या घरी यायचो मनधरणी करायला, विचारा त्यांना की त्यांना वेळ नसायचा, त्यांचं शेड्यूल खूप टाईट असायचं. मग आम्ही यायचो, तर कसंही करून तुम्ही चला. कधी त्यांनी नाही म्हटलं नाही, सर्व अडचणीवर मात करून त्यांनी प्रवास केला. जो इतरांसाठी जगतो तो खरा स्वतःसाठीच जगतो, जो समाजासाठी जगतो तो खरा जगतो. या पृथ्वीवरती सर्वांचे सर्वजण जगतात, पक्षी पक्षी प्राणी सर्व जगतात, परंतु कुटुंब म्हणून जगतो माणूसच जगतो. आणि माणूस कुटुंब तो जगतो तो इतरांसाठी जास्त जगतो स्वतःपेक्षा. हे कुटुंबासाठी जगले त्यापेक्षा इतरांसाठी खूप जास्त जगलेले आहेत. त्यांचा गावाने सुद्धा त्यांचा हृदय सत्कार केलेला आहे दोन वर्षापूर्वी. असे तुषारदादा कांबळे त्यांचे अनेक आदर्श घेण्यासारखे आहेत. मुलींना चांगलं शिक्षण दिलं, मला वाटतं त्यांचे जावई सुद्धा उच्च शिक्षित आहेत. त्यांचा परिवार, त्यांची वाडी, त्यांच्या गावात त्यांना खूप मान सन्मान आहे. खूप मोठा माणूस आहे ते तुषार कांबळे. कधी स्वतःच्या तोंडाने सांगितलं नसेल, परंतु गावामध्ये समाजामध्ये प्रतिष्ठा, इज्जत ही माणसाला जगण्यासाठी खूप कामाची असते आणि ती त्यांनी मिळवलेली आहे त्यांच्या कर्तृत्वाने. त्यांचं कुटुंब सुद्धा, त्यांच्या ज्या सहचारिणी आहेत त्यांनी सुद्धा त्यांना तेवढीच साथ दिली. मुली त्यांच्या शिक्षित आहेत, जावई त्यांना खूप <laughs> चांगले म्हणजे मुलासारखे सगळे जावई मिळालेले आहेत, खूप चांगले जावई आहेत त्यांचे, त्यांचे नातेवाईक वगैरे परिवार खूप चांगला आहे. आणि आम्हाला अभिमान आहे त्यांचा की ते आमच्या गावचे आहेत, आमच्या गावाचे आहेत. आमच्या गावामध्ये शाळा चौथीपर्यंत होती, ती सातवीपर्यंत करायची यासाठी अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी एक मंडळ स्थापन झालं. आणि हा विचार जर कोणाच्या डोक्यात आला असेल की गावामध्ये जर काही विकासाचं काम करायचं असेल तर मंदिर सभागृह बांधायचे नाही, बांधायचे तर पहिली शाळा बांधायची, आणि हा डोक्यात विचार आलेला माणूस तुषार कांबळे. आणि त्यावेळेला तालुक्यामध्ये कोणाची शाळा नसेल, चिखलमातीच्या भिंतीच्या शाळा असायच्या. आमच्या गाव एकमेव आहे, ती शाळा आमची चिरेबंदी दगडांची शाळा. आणि ही त्यांनी संकल्पना मांडली. नंतर व्यसनमुक्तीवरती काम केलं, अंधश्रद्धेवरती काम केलं. खूप मोठं काम आहे, कधी ते प्रकाश झोतात आले नाही. भविष्यामध्ये कधी काय झालं तर त्यांचा मला वाटतं त्यांच्याबद्दल एक त्यांनी जे काम केलं त्याच्यावर सन्मान पण गावाने त्यांच्या लिखित स्वरूपात केलेला आहे. खूप खडतर परिस्थितीतून आलेले आहे. दादा, तुम्ही सतायशी व्हा, सतायशी पार करा, असे आज जमलेल्या सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा. जे वरिष्ठ आहेत तुमच्या वतीने त्यांचे तुम्हाला आशीर्वाद आहेत. जे तुमच्यापेक्षा लहान आहे, समन्वयक आहे, त्यांच्या तुम्हाला खूप खूप आभारभर शुभेच्छा आहे. असेच प्रसन्न राहा. मला नेहमी ते वॉकिंगला आले की फोन करतात, अरे राजा दोन तास चाललं पाहिजे.
आणि धाप लागलेली असते. मला मी मग मी विचार केला की तुम्ही जर चालत असाल तर म्हटलं आम्हाला पण आता जिम जॉईन केली पाहिजे. मग मी त्यांना शब्द दिला, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आम्ही जिम जॉईन करणार आणि मी केली हा, तुम्ही सांगितल्यामुळे. हाही त्यांच्याकडून आदर्श घेतला पाहिजे की पैसा असून फायदा नाही, माणसाने निरोगी कसं राहायला पाहिजे, निर्व्यसनी कसं राहायला पाहिजे आणि समाजामध्ये स्वाभिमानाने आणि अभिमानाने कसं जगलं पाहिजे हे तुषार कांबळे दादा यांच्याकडून शिकावं. मी तुम्हाला आमच्या समाजाच्या वतीने, दोडवली गावाच्या वतीने, कुणबी समाज संघाच्या वतीने, कुणबी युवाच्या वतीने, ओबीसी समाजाच्या वतीने आणि संपूर्ण आमचे जो संघटन आहे त्यांच्या वतीने, वैयक्तिक परिवाराच्या वतीने तुम्हाला आभाळभर शुभेच्छा देतो आणि तुम्ही सत्तावीस या अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Happy birthday to you.